उरणमध्ये 3 वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार घडलेला आहे. या घटनेने उरण परिसर पुन्हा एकदा हादरलेले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी घटना उरणमध्ये घडली होती. yashasrishinde प्रकरण. या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला होता. उरणमधील पुन्हा एकदा एका अल्पवयीन चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर उरण येथील मोरा सागरी पोलीस ठाण्यात भारतीय संहिता 2023 कलमांतर्गत बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4 या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. सदर घटनेतील पीडित मुलगी आपल्या घराच्या परिसरात खेळत होती, मात्र ती दिसत का नाही म्हणून ती हे पाहण्यासाठी आई शोधाशोध करू लागली. या ठिकाणी असलेला आरोपी नामक दिनेश याला देखील विचारणा केली.
निवेतकर
त्यानंतर दिनेशने सांगितले की तुमची मुलगी संडासाच्या दरवाजाजवळ रडत आहे. या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तर ती मुलगी तापाने फणफणली होती. आईने तात्काळ तिला रुग्णालयात दाखल केले. तापांवर औषध देऊन डॉक्टरांनी तिला घरी जाण्यास सांगितले. मात्र ताप उतरत नसल्या कारणाने आईने तिची विचारपूस केली असता तिने सांगितले की दिनेश काकाने माझ्या सूच्या जागी हात लावला होता. मुलीने आईला सांगितलेली घटना आईने तात्काळ लक्षात घेतल्यानंतर पुन्हा एकदा डॉक्टरांकडे तिला घेऊन जाण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी तपासल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. याबाबत आरोपी दिनेश निवतेकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून सखोल चौकशी या प्रकरणी सुरू आहे.